वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांचे अभंगाप्रमाणे वृक्षांनाच आपले मित्र मानून एक कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प करून आतापर्यंत बकोरी आणि परिसरामध्ये दोन लक्ष वृक्ष लागवड करणारे माहिती सेवा समितीचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत वारघडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या स्नेहीजनांना कोणतीही भेटवस्तू न आणता पक्ष्यांसाठी धान्य देण्याचं आवाहन केलं होतं. त्यानिमित्ताने त्यांना परिसरातून वृक्षप्रेमींनी धान्यरूपी भेट देऊन त्यांना वाढदिवसाची आगळीवेगळी भेट दिली आहे. या प्रसंगी माहिती सेवा समितीचे हवेली तालुका अध्यक्ष कमलेश बहिरट, गणेश जाधव, शिवाजी चव्हाण, रवी सलगरे, विक्रम गडदे, धनराज वारघडे यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. माहिती सेवा समितीचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतजी वारघडे यांचा आज खऱ्या अर्थाने वाढदिवस. तर वृक्षप्रेमी, प्राणीप्रेमी, पक्षीप्रेमी म्हणून त्यांची या परिसरामध्ये ओळख आहे. ते त्यांनी एक कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे आणि त्यातील मला वाटतं दोन लक्ष झाडे आतापर्यंत जिवंत आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून कशा प्रकारे त्यांचा आज वाढदिवस साजरा होतो. काय सांगा आपण ते?
खऱ्या अर्थाने आज वाढदिवस साजरा करत असताना मी सर्व कार्यकर्ते असतील, मित्र असतील किंवा माहिती सेवा समितीचे कार्यकर्ते असतील, त्यांना आवाहन केलं होतं की आपण या ठिकाणी वाढदिवसाला येताना कुठल्या प्रकारचं केक आणू नका, कुठल्या प्रकारचं शाल, श्रीफळ किंवा बुके, फुलं असं काही आणू नका. त्याऐवजी आपण या ठिकाणी फळं कापून वाढदिवस साजरा करू. आम्ही संकल्प अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी राबवतोय की जेणेकरून शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी एक कलिंगड विकलं जाईल, शेतकऱ्यांचा पेरू विकला जाईल, शेतकऱ्यांची फळं विकली जातील. आणि खऱ्या अर्थानं देशामध्ये दिवसाला आपल्याकडं हजारो करोडो वाढदिवस साजरे होत असतात आणि प्रत्येकाने जर आपला वाढदिवस साजरा करत असताना त्या ठिकाणी जर फळं कापून वाढदिवस साजरा केला तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं पीक किंवा शेतकऱ्यांची ती फळं विकली जातील आणि शेतकऱ्यांना त्यातून दोन रुपये त्यांच्या पदरात पडतील. ही एक संकल्पना. आणि दुसरी संकल्पना मी आवाहन केलं होतं की आपण आज वाढदिवसाला येताना आपल्याकडं या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आपण पक्ष्यांना दाणा आणि पाणी देत असतो. त्या ठिकाणी हजारो पक्षी त्या रोज त्या ठिकाणी दाणे खात असतात, पाणी पित असतात. तर आवाहन केलं होतं आपण येताना एक किलो बाजरी घेऊन यावी, परंतु या ठिकाणी आपल्या या ठिकाणी या आपले शिवाजीराव सावंत चव्हाण साहेब यांनी त्या ठिकाणी हे निवृत्त अधिकारी आहेत आपल्या अग्निशामक दलातील, तर त्यांनी या ठिकाणी आज आपण पाहतो या ठिकाणी दोन बाजरीचे कट्टे म्हणजे माझ्या वजना एवढी बाजरी या ठिकाणी त्यांनी आणली. आणि खऱ्या अर्थानं हे काम आज सुरू झालंय आणि ह्याच्याच प्रकारे सर्वांनी वाढदिवस साजरे केले पाहिजे. तुमच्या काळामध्ये वाढदिवस साजरे करत असताना आपण वाढदिवस साजरा करण्याचे आपण आवाहन केले सर्वांना आणि बरेच जण त्या ठिकाणी त्या आव्हानाप्रमाणे करतायत. सर्वांचं मी अभिनंदन करतो. मला आज दिलेल्या शुभेच्छाबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य माहिती सेवा समिती महाराष्ट्र राज्य I S council Delhi सरकार चंद्रकांतजी वारघडे साहेब यांचा आज या ठिकाणी वाढदिवस होता. खऱ्या अर्थाने त्यांच्या अनेक वाढदिवसाला वेगवेगळ्या समाज समाजप्रमाणाचं कामाचं या ठिकाणी आवाहन केलं जातं. त्याच आव्हानातून या ठिकाणी आमचे निवृत्त अधिकारी अग्निशामक दलाचे आमचे मित्र शिवाजीराव चव्हाण यांनी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वजनाएवढे या ठिकाणी साठ किलो बाजरी या ठिकाणी दिलेली आहे. त्याच या ठिकाणी या कलिंगडाचं नैसर्ग निसर्गाच्या सानिध्यामध्ये कलिंगड या ठिकाणी कापून आपण या ठिकाणी त्यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. समाजप्रबोधनाचं काम त्यांचं नेहमी सांगत असतात, प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाढदिवसाला समाजप्रबोधनाचं काम केलं पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या कलिंगड कापून या ठिकाणी आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.